पुढची बातमी आहे Kbc मध्ये लाखो रुपये जिंकणाऱ्या एका शेतकऱ्यासंदर्भातली. कारण अवघ्या बारावी पर्यंतचं शिक्षण झालेला तो शेतकरी आहे, मात्र त्याने आपल्या जिद्द आणि कष्टाच्या बळावर ही मजल मारलेली आहे. Sambhajinagar जिल्ह्यातल्या Paithan तालुक्यातल्या Kailas kuntewad या शेतकऱ्यांनी बारावीपर्यंत शिक्षण झालेले कुंटेवाड हे लखपती झाले. विशेष म्हणजे YouTubeवर व्हिडिओ बघून आपलं सामान्य ज्ञान त्यांनी वाढवलंय. दोन एकरांची शेती, तीही कोरडवाहू, पण जिद्द मोठी होती आणि Kaun banega crorepati निवड होण्यासाठी त्यांनी अथक प्रयत्न केलेले होते. त्याचं आता चीज झालं आणि त्यांनी पन्नास लाख रुपये जिंकलेले आहेत.
Kbc म्हणजे समजा एक अ, सर्वसामान्यासाठी असलेलं व्यासपीठ आहे आणि त्याला कुठलीही फीस वगैरे काही लागत नाही आणि आपल्या ज्ञानाच्या बळावर अ, जवळपास चार फे- पाचवी फेरी असते त्या- तिथं पोहोचण्यापर्यंत. म्हणजे ऑडिशन, सुरुवातीला रजिस्ट्रेशन, नंतर ऑडिशन, नंतर इंटरव्ह्यू आणि त्यात अ, यशस्वी झाल्यानंतर तुमची फास्टेस्ट फिंगर्ससाठी निवड होते. तर ह्या सर्व फेऱ्या पार करून जवळपास गेल्या सहा सात वर्षापासून मी ते प्रयत्न करत होतो. प्रत्येक वेळेस अ, अपयशही आलंय. पहिले दोन तीन अ, वर्ष तर अ, म, दुसऱ्या फेरीसाठी कॉल आला नाही. दोन हजार बावीसला ऑडिशन इंटरव्ह्यूपर्यंत पोहोचलो, परंतु फायनल कॉल काही मिळाला नाही. पण तरीही निराश न होता तेवीस चोवीस म्हणजे एकही वर्ष खंड पडून न देता सलग प्रयत्न चालू ठेवले आणि आता दोन हजार पंचवीसला माझे पूर्ण सर्व स्वप्न पूर्ण झाले.
मोबाईलवर बघितलं अं, दोस्ताचे असं सारख्या वारख्या मोबाईलवर बघितलं, प- पण ते इतकं पूर्ण नाही बघितलं.
हा. हा. मग काय अभिमान वाटला एकदम?
थोडस बरं बरं वाटलं जरा आता.
हा, ऊर भरून आला. वाटलं होतं का सगळे एवढे पन्नास लाख रुपये घेऊन येईल?
नाही, आम्हाला वाटतच नव्हतं. मी तर हमेशा त्यांना बोलत होतो की तू निव्वळ क्रिकेटमुळे वायाला गेला.
हा. हा.
आता त्यांना त्याच्या हिमतीनं कसं तरी ते केलं आता हे.
खूप आनंद वाटला हे ऐकून.
हम्म.
इथपर्यंत गेले, इतकी रा धनराशी जिंकली.
हम्म.
ऐन वेळेला मुलाच्या शिक्षणासाठी काम आले.
हम्म.
कारण की जे त्यांचे स्वप्न होते ते काही त्यांना पूर्ण करू शकले नाही.
हम्म.
असे त्यांची इच्छा आहे की मुलांना पण ते करावं.
वाटलं होतं का इथपर्यंत सगळं?
नाही नाही, इथपर्यंत वाटलं जात जाईन म्हणून नाही, जाईन म्हणून नाही, पण आपल्याला मातेचे उपकार.
हम्म.